माणसं कुठे जायचे आम्ही? माणसं घेऊन कुठे जायचं आम्ही? हे पहा मित्रांनो, अन्नधान्याच्या गाड्या इथे अडवल्या जातात आणि वाशी नाक्यावर हे जाणून बुजून कोणालाही जाऊन देत नाहीत. यामध्ये पोलीस प्रशासनाचा कसलाच सहकार्य नाहीये. हे साहेब जाऊ देत नाहीयेत. यामागे कुठलं तरी षडयंत्र आहे. हे पहा मित्रांनो, हे आमच्याकडे अन्नधान्याचा साठा असताना आम्हाला जाऊ दिलं जात नाही. हे पाण्याचे बॉक्स, हे केळी वगैरे आम्ही घेऊन चाललेलो आहोत. आम्हाला जाऊ दिलं जात नाही. प्रशासन आम्हाला अडवत आहे. चला चला.
बरोबर आहे ना, मग माणसं कसं जायचं इथून?
आम्हाला नाही नाही नाही, बसणार बसणार नाही आम्ही. आम्ही जाणारच नाही. नाही, गाडी आम्ही गाडी घेऊन जाणार, गाडी घेऊनच जाणार. गाडी घेऊनच.